हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आता उद्या आहे आपली दिवाळी आणि दीपावलीसाठी आपली सगळी काही तयारी झालेली आहे. आणि माझं लास्ट मी आता चिवडा बनवलेला आहे. मी चिवड्याचं पूर्ण शूट नाही घेतलं, थोडंसं घेतलेलं तेवढंच दाखवते. तर पाहू शकता माझा चिवडा आता कंप्लीट तयार झालेला आहे. आणि आता मी संध्याकाळची तयारी करत आहे. तर आता दिवे लावून घेणार दे देवाचे आणि सगळं आवरून झाल्याच्यानंतर, स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर मी लागले सकाळची तयारी करण्यासाठी. तर सकाळी मला कळशाला ही उलन गुंडाळायची होती, तर ती मी रात्रीच गुंडाळून ठेवली, कारण सकाळी म्हटलं टाईम मिळणार नाही, त्यासाठी मी रात्रीच हे काम करून ठेवलं. आणि तुम्ही पाहू शकता सणासुदीचं खूप सारी धावपळ असते, काम आवरायचं असतं, सर्व काही करायचं असतं, आपल्यालाही वेळ द्यायचा असतो. आणि ह्या हेतूने मी माझं हे काम मी रात्री करायला घेतलेलं आहे. तर मी म्हणजे नारळाला पण उलन गुंडाळलेलं आहे आणि कलशाला एवढं प्रॉपर मला नाही जमत, पण मी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि छान असं माझं ते प्रॉपर असा आलेला नाही, पण त्यातले त्यात बरंही म्हणता येईल. आणि अशा प्रकारे मी सर्व काही माझी कलशाला उलन गुंडाळलेली आहे. आणि पाहू शकता खूप छान दिसतो कलश, असं मस्त वाटतो, कारण मी एका गुरुजींनी गुंडाळलेला आहे, तर तो खूप सुंदर दिसतो. त्यांच्यासारखा मला नाही जमला, पण मी प्रयत्न करते, कारण मला जे आवडलं मी त्याचा नक्कीच प्रयत्न करत राहते. तर एकदा माणसाकडून नाही होणार, दुसऱ्यांदा नाही होणार, पण तिसऱ्यांदा जरूर येणार आहे. त्यासाठी मी माझा असा हा प्रयत्न करते. तर तुम्ही पाहू शकता थोडंसं म्हणजे असा छान आलेला आहे. आणि आता मी आपल्या नारळालासुद्धा गुंडाळणार आहे. आणि तुम्ही पूजेत तर पाहणारच आहात की कशा पद्धतीने हे करणार आहे. तर नारळ नाही आणलेला, तर सकाळी आणणार आहे, त्यासाठी मी फक्त कलशाला गुंडाळते, नारळाला उद्या सकाळीच गुंडाळणार आहे. तर हे पाहू शकता आपला कलश आता प्रॉपर पूर्ण होणार आहे. आणि कलश पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला खूप सारी तयारी करायची आहे. डेकोरेशनचं सामान काढायचं, हे करायचं, कारण उद्या खूप रांगोळी काढण्यातच वेळ जाणार आहे, कारण रांगोळी काढायलाच खूप वेळ लागतो आणि स्वयंपाकही लवकर आवरणार आहे. आणि मी आपल्या लक्ष्मीची लक्ष्मी आपल्याला आतमध्ये घ्यायची आहे, तर तेही मी घेणार आहे. तर चारला घ्यायची आहे, तर चारचं टायमिंग आहे पहाटे. तर मला सकाळी लवकर उठायचं होतं, तर मी सकाळी आता लवकर उठणार होते, तर त्यासाठी मी म्हटलं थोडंसं टाईम आहे तर तोपर्यंत आपलं हे सकाळचं थोडंसं करून घ्यावं. ह्या हेतूने मी ह्या कलशाला उलन गुंडाळत आहे. तर उलन म्हणजे एवढी छान आलेली नाही पण बरी आहे, कारण ते गुरुजी खूप छान करतात, एकदम सुंदर आणि एका रेषेत येते त्यांची, म्हणजे खूपच सुंदर बनवतात ते. प्रशांत शास्त्री म्हणून गुरुजी आहेत. तर त्या त्यांचं इन्स्टाला चॅनल आहे, तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर म गुंडाळतात ते. तर मी अशा पद्धतीने गुंडाळलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर छान अशी झालेली आहे. आणि आता मी उठलेले आहे सकाळी, हे पाहू शकता तुम्ही दोन पंचेचाळीस झालेले आहेत. आणि मी तेव्हा उठून माझं स्वच्छ घर वीर आवरून आणि सडा रांगोळी करून दिवे लावून आपल्याला आता लक्ष्मी आतमध्ये घ्यायची आहे. तर तिची जशी आपण गौराया आतमध्ये घेतो तशी मी लक्ष्मीही आतमध्ये घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता प्रॉपर चार वाजता मी बरोबर लक्ष्मीला आतमध्ये घेतलेलं आहे. आणि छान असा तिच्या म्हणजे जसं गौरीला आतमध्ये घेतात त्याचप्रमाणे मी लक्ष्मीला आतमध्ये घेतलेलं आहे आणि तो म्हणजे लक्ष्मीचं स्वागत केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असं तिचं स्वागत केलेलं आहे आणि रांगोळी वगैरे घालून म्हणजे काढून हे सगळं सुंदर केलेलं, खूप छान वाटत होतं की खरोखरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी आलेली आहे असं वाटत होतं. तर इतकं छान मी सर्व काही केलेलं होतं आणि खूप लवकर उठलेली होते, भीतीही वाटत होती कारण बाहेर अंधार होता आणि आमच्या शेत शेतात राहत आमचं घर शेतामध्ये असल्यामुळे भीतीही वाटत होती, पण तरीही मी माझं जेवढं मला करायचं होतं तेवढं मी केलेलं आहे. आणि पाहू शकता आता हे चार वाजलेले आहे, कारण मी आंघोळ केली का लगेच माझं ह्या कामास लागले होते, खूप फास्ट केलेलं. आणि पाहू शकता उम उंबरठा लेपन वगैरे सर्व काही केलेलं. आणि नंतर ही माझी रेडी रांगोळी असल्यामुळे मला एवढा म्हणजे वेळ लागला नाही, कारण हे मी प्रॉपर रेडी रांगोळी तयार करून ठेवली होती, त्याच्यामुळे मला रांगोळी काढायला जास्त टेन्शन नाही आलं, नुसतं मी फक्त हे केलं. आणि आता इथे मोठी रांगोळी काढणार आहे याच्यावर, त्यामुळे मी तिथे काही काढलेली नाही, कारण तिथे आता दिवाळीमुळे मोठी रांगोळी काढायची आहे, तर त्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता मी असं अशा प्रकारे लक्ष्मीला तांदळाच्या राशीमध्ये घेतलेलं आहे आणि जसं गौराईला आतमध्ये घेतात त्याच पद्धतीने मी लक्ष्मीला आतमध्ये घेतलेलं आहे, हे पाहू शकता. आणि आता अशा पद्धतीने मी आतमध्ये घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मापही तिने ओलांडलेलं आहे आणि खूप सुंदर वाटत होतं.
अशा प्रकारे मी सर्व काही जसं गौराईचं आगमन करतो तसंच आपण लक्ष्मीचंही आगमन केलं. हे खूप छान वाटलं मला, कारण एका म्हणजे सॉरी मी हे ऐकलेलं त्यामुळे मी हे केलेलं की खूप चांगलं असतं असं अशा पद्धतीने जर लक्ष्मीला आतमध्ये घेतलं तर मग मी त्या प्र त्या पद्धतीनेच केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी किचनपर्यंत नेलेलं आहे. किचनचंही मी पूजा वगैरे सर्व केलेली आहे तिचं हे, कारण मी एकटीच असल्यामुळे माझा कॅमेराही उचलायला कोणी नव्हतं. मग मी ते आतमध्ये गेल्याच्या म्हणजे आतमध्ये गेल्याच्या नंतर शी पाठीमागून शूट घ्यायला कोणी नसल्यामुळे मला किचनमधलं शूट घेता आलं नाही. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे मी मा लक्ष्मीला आतमध्ये घेतलेला आहे आणि मी लाईट विझून थोडंसं पाहिलेलं आहे की रात्रीचं कसं वाटतं हे दिवे, तर हे पाहू शकता. आणि आता वाजलेले आहेत पाच आणि मी लगेच आता चहा वगैरे ठेवला आणि लक्ष्मीलाही चहाचा नैवेद्य म्हणजे दाखवला आणि नंतरच मी चहा घ्यायला सुरुवात केली. आणि लगेच मी म्हटलं आता लगेच आपलं वरण आणि ते हे करावं, सॉरी म्हणजे डाळ घालावी पुरण पुरणासाठी. तर मी माझी पुरणाची तयारी केली. तर दिवस उगेपर्यंत माझं पुरणही रेडी झालेलं होतं. कितीही केलं तरीही दिवाळी म्हटलं का आवरतच नाही आणि त्याच्यात रांगोळी जर काढायची असली तर आणखीनच वेळ होतो, कारण रांगोळी मला छान येते पण घाईने जर काढायची म्हटलं ना तर काही ना काही बिघडतं. अशा पद्धतीनं तर तुम्ही पाहू शकता माझं आता हे पुरण बी झालेलं, आता पुरणाची तयारी करून मी आता लगेच माझं काम मी लगेच कपडे वगैरे धुवून घेणार, कारण बाकीचं सर्व आवरलेलं होतं आणि सर्व उठूस तर माझं सर्व काही अर्धं काम आवरलेलं होतं, कारण स्वयंपाक पण करायचा होता. कारण हे ना आपल्याला संध्याकाळी पुरणाचं जेवण तर संध्याकाळी असतं, मग स्वयंपाक पण करायचा होता. पण मी म्हटलं तोपर्यंत इकडे वर म्हणजे पुरण होऊन जाईन आपलं आणि इकडे स्वयंपाक पण होईल, ह्या हेतूने मी माझं पुरण पण घातलेलं. तर पाहू शकता आता सर्व काही काम आवरायची घाई असते आणि सणासुदीचं तर खूप जास्त काम असतं आणि त्याच्यातली त्यात दिवाळी म्हटलं ना तर म्हणजे माझं तर वेगळंच असतं. मला दिवाळी खूप म्हणजे घर सजवायला, डेकोरेशन करायला खूप आवडतं.
का आवडतं हे माहीत नाही, पण आवडतं. हे पाहू शकता, आता ही आपली पुरणाची तयारी झालेली आहे. लगेच आपल्याला आता डेकोरेशन पण करायचं आहे. तर पाहू शकता, माझं हे सर्व झाल्याच्या नंतर माझं चाललं डेकोरेशनची तयारी. तर डेकोरेशनची रांगोळी वगैरे काढून झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत तीन आणि तीनच्या नंतर म्हणजे चा तीन साडेतीन झालेले आहेत आणि आता मी लागलेली आहे डेकोरेशन करायला. तुम्ही पाहू शकता, हे पाठीमागचं मी म्हणजे हे आणलेलं आहे कापड आणि ते लावलेलं खूप सुंदर वाटत होतं आणि त्याच्यामुळे माझ्या डेकोरेशनला एक जरा छानच गेटअप आलेलं होतं. आणि मी आता लागले लक्ष्मीचं साधं सिम्पलच केलं, ह्यावेळेस काही एवढं केलं नाही, कारण मी नाही तर ह्या लक्ष्मीलाही खूप सजवते, दागिने वगैरे सर्व काही घालते, पण ह्यावेळेस नाही घातले, कारण तेच तेच करण्यात पण बोर होतं. त्यामुळे मी अशा पद्धतीने सिम्पल केलेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही, इतकं छान म्हणजे तिचं चाललं होतं मला असं म्हणजे सर्व प्रॉपर पद्धतीने मी हे केलेलं आहे. आणि सर्व मी शूट नाही घेतलं, कारण सर्व शूट घ्यायला खूप उशीर झाला असता, त्यामुळे मी प्रॉपर शूट घेतलेलं म्हणजे घेतलेलं नाही. पण मी पू पूर्ण तयारी माझी प्रॉपर केलेली आहे, म्हणजे असं काहीच नाही. तर तुम्ही पाहू शकता फुलांची हे इथे मी थोडीशी अशी डिझाईन केलेली आहे आणि हे लोटसची डिझाईन काढली होती, पण जरा म्हणजे घाईघाईत खूप म्हणजे सिम्पलच काढली, पण घाईने खूप असं हे होतं, तर एवढी प्रॉपर नाही आली, पण बरी. आणि हे पाहू शकता कलशही सुंदर आपला केलेला आहे मी. आणि हे माझं असं मी पूर्ण ही अशी मांडणी केलेली आहे. आता आपल्याला हे दिवे दिवे तयार केलेले मी बो ह्याच्यामधले मेणबत्तीचे ह्याच्यामध्ये बोळक्यामध्ये छोटे छोटे दहाला एक बोळकं आणलेलं बारीक आणि त्याच्यामध्ये मेणबत्त्या तयार केलेल्या. कारण मी जेव्हा विचार दुकानात रिअल विचारलं तर साडेतीनशे पावणे चारशेला सहा होते. तर मग मी म्हटलं आपण घरीच करूया, तर त्यासाठी मी हे घरी बनवलेले आहेत. आणि पाहू शकता आता आमची आरती वगैरे झालेली आहे. आणि आरती झाल्याच्या नंतर मग थोडंसं हे केलं, फोटोशूट केले. हे पाहू शकता असं माझं डेकोरेशन झालेलं आहे. आणि कसं झालेलं आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि मी माझ्या पूजेची मांडणी अशा पद्धतीने केलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी छान झालेली आहे. आणि कशी झाली हे तुम्ही सांगा मला. तर हे पाहू शकता ते जे बोळक्यात दिवे लावलेले आहेत ते मी घरी मेणबत्ती हे करून केलेले आहेत तयार.
तर अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे आणि अशी मी सेलिब्रेट केली माझी दिवाळी. तर तुम्ही कशी केली तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही माझी रांगोळी आणि याच्यावर आता एक एक आपण पंती मांडलेली आहे, ती मी फुलांनीच बनवलेली आहे. पाहू शकता. थोडेसे फोटोही शूट केले. मग आम्ही गेलो बाहेर, थोडेसे फटाके उडवले आणि फटाके झाल्याच्यानंतर नंतर परत मग पुरणपोळी बनवायची राहिली होती, तर ती नंतर पुरणपोळी बनवली. तर हे पाहू शकता, हेही थोडंसं एन्जॉय घेतला आणि हे थोडंसं म्हटलं काहीतरी हे पाहिजे म्हणून मग थोडं घेतलं एन्जॉय आपला फटाक्यांचा. हे पाहू शकता. आणि माझी अशी सुंदर ही अशी आणि कलश पाहू शकता, अशा पद्धतीने सजवलेला आहे मी कलश. आणि ते गुरुजी खूप सुंदर करतात, तुम्ही नसलं तर बघा तुम्ही, प्रशांत शास्त्री म्हणून आहे आणि ते खूप सुंदर ती वास्तुशांती हे पूजा खूप सुंदर मांडतात. तर अशा पद पद्धतीने मग माझं थोडंसं हे केलेलं. तर हे तुम्हाला कशी वाटली पूजा मांडलेली? मला तर खूप आवडली आणि असं वाटत होतं खरंच काहीतरी आपण केलं ना तर खूप छान वाटतं आणि घरातही भारी दिसतं. आणि असं वाटत होतं की खरंच आज लक्ष्मी आलेली आहे, इतकं सुंदर वाटत होतं. आणि त्या माझ्या त्या पाठीमागच्या बॅकग्राऊंडने तर खूप सुंदर दिसत होती पूजा. आणि थोडेसे फोटोशूट केले, पाहू शकता. हे दिवे जे आहेत ते मी घरी बनवलेले आहेत आणि ही मेणबत्तीही मी घरीच केलेली आहे तयार. हे पाहू शकता. जर थोडंसं पैशाने तरी मला ते एक गाडग्यात पैसे चिल्लर चिटकून करायचं होतं, पण टाईमच मिळालेला नाही, त्यामुळे नाही केलं. पण नेक्स्ट टाईम आता नक्की करन, थोडंसं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आणि प्रत्येक वेळेस मी काही ना काही वेगळं करण्याचा प्रयत्न नक्कीच करते. तर अशा पद्धतीने माझी ही पूजा झालेली आहे. आणि ते जी मी उरली जी बनवलेली आहे ती कढई आहे आणि खराब म्हणजे ॲल्युमिनियम वापरायचं नाही म्हणून मग ती कढई काय करावी म्हणून मग ती मोडीत घालण्यापेक्षा तिचे सत्तर रुपये येतात, तर त्यापेक्षा मी त्याला असा गोल्डन कलर दिलेला आणि त्याची उरली बनवलेली. बरेचसे याची मी असं गोल्डन कलर देऊन घर म्हणजे असंच बनवलेलं आहे. कारण असं बी आपण हलकं फुलकं घेण्यापेक्षा कढई जड होते आणि मी त्यासाठी त्याला असा कलर दिलेला आणि छान अशी यूज करायचं म्हणजे जे फेकाऊपासून टिकाऊ काहीतरी बनवावं ह्या हेतूने मी आपली उरली बनवलेली आणि ती छान दिसत होती. तुम्ही पाहू शकता ती कढई आहे आणि त्या कढईलाच मी कलर देऊन तिला असं उरली टाईप केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे इकडे पण तसंच बनवलेलं आहे. तर हे पाहू शकता. आणि ही रांगोळीही मी रात्रीच करून ठेवली होती, कलर भरून ठेवले. आणि अशा पद्धतीने माझी पूजाचं डेकोरेशन पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
हॅलो
आणि सुंदर असं दिसत आहे, खूप छान झालेली माझी पूजा.
हॅलो, बोल ना सुमित.
तर हे पाहू शकता.
गावाला
आणि इकडे
माझ्या
इकडे सुंदर असं म्हणजे मी उरली बनवलेली आहे आणि हां खूप सुंदर झालेली माझं.
छत्रपती संभाजीनगरला.
तर हे बघा
बोल ना, काय म्हणतो?
आणि ही बघा अशा पद्धतीने.
मस्त आरामात.
आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हम्म, बरोबर.
नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
येणार आहे ना स्पेशल.
आता पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसची आपली दिवाळी. हॅप्पी दिवाळी.